कोल्हापूरमधले IVFचे प्रयत्न किंवा IVF technology सुरू आम्ही केली 1990च्या दशकामध्ये आणि 1996 साली कोल्हापूरच्या पहिल्या टेस्ट्यूब बेबीचा जन्म, IVFचा बेबीचा जन्म आमच्या Patki हॉस्पिटलमध्ये झाला 96 साली. आणि त्याच्यानंतर IVF technology ही विकसित होत गेली आणि आज आता इतक्या वर्षांनी त्या टेक्नॉलॉजीमध्ये खूपच फरक पडत गेलेला आहे आणि त्यामुळे यशाचं प्रमाण पण प्रचंड प्रमाणावर वाढत चाललेलं आहे. तर त्या काळामध्ये 99 साली आमच्याकडे एका जोडप्यावर उपचार आम्ही IVFचे केले होते आणि त्या उपचाराद्वारे एक मुलगी IVF baby त्याला म्हणू आपण, तिचा जन्म झाला होता 1999 साली फेब्रुवारीमध्ये आणि ती मुलगी आता मोठी झाली 25 वर्षाची आणि आता तिला नैसर्गिक दृष्टीने गर्भधारणा होऊन तिची नैसर्गिक प्रसूती आमच्याच हॉस्पिटलमध्ये 29 फेब्रुवारीला झाली आहे. त्यामुळे ह्या केसमध्ये वैशिष्ट्यपूर्ण घटना अशी की IVF <clears throat> टेक्नॉलॉजीद्वारे जी मुलगी जन्माला आली तिचं पुढचं सगळं आयुष्य हेल्दी आहे, चांगलं आहे आणि तिला गर्भधारणासुद्धा नैसर्गिक दृष्टीने झाली आणि प्रसूतीसुद्धा नैसर्गिक दृष्टीने झाली. हे यातलं या केसमधलं वेगळेपण म्हणायला हरकत नाही.
त्यावेळी घडलं होतं आणि ती सिच्युएशन तुमच्यासाठी कशी होती?
<clears throat> त्यावेळेला ह्याच जोडप्यावर 1999 साली आम्ही IVFचा पहिला प्रयत्न केला, तो यशस्वी झाला, प्रेग्नन्सी पण झाली. पण दुर्दैवानं गरोदरपणामध्ये 7व्या 8व्या महिन्यात पेशंटचं ब्लड प्रेशर खूप वाढायला लागलं आणि खूप वाढल्यामुळं प्रसूती करण्याशिवाय काय आमच्यासमोर गत्यंतर नव्हतं आणि त्यामुळं त्या सगळ्या प्रयत्नामध्ये त्या बाळाला काय आम्ही वाचवू शकलो नाही. पण आईला मात्र मृत्यूच्या दाढेतून आम्ही तिला वेगळं केलं आणि त्या दाम्पत्याची जिद्द अशी की मला कौतुक असं वाटतं त्यांचं की त्यांची जिद्द अशी की एक वर्षाच्या त्या घटनेनंतर पुन्हा ते म्हणले की आम्हाला परत एकदा IVFचे प्रयत्न करायचे आहेत. मग दुसऱ्या सायकलमध्ये, दुसऱ्या प्रयत्नामध्ये परत पहिल्याच वेळेला आम्हाला यश आलं. म्हणजे अटेम्प्ट केला की यश, अशा पद्धतीनं दुसऱ्या अटेम्प्टला पण आम्हाला यश आलं. आणि त्या प्रयत्नात मात्र खूप बारकाव्याने आम्ही अभ्यास करून त्यांची तपासणी करून 9 महिन्यापर्यंत काळजी सगळी घेतली आणि 9 महिन्यानंतर ह्या नफिसाचा जन्म झाला. त्यामुळे ती खूप आव्हानात्मक केस होती त्यावेळेला. पण त्या आणि तिचा आता परत तिला बाळ आमच्याच हॉस्पिटलमध्ये व्हावं म्हणजे ह्या सगळ्या दाम्पत्याच्या दृष्टीने म्हणलं तर त्यांनी आईबाबा पण आमच्याच हॉस्पिटलमध्ये झाले आणि आता आजी आजोबा पण आमच्याच हॉस्पिटलमध्ये झाले. त्याच्यामुळे तिसऱ्या पिढीवर उपचार करायचं भाग्य आम्हाला मिळालं, हे आमच्या दृष्टीने याच्यात वेगळेपण आम्हाला वाटतं.
हा आनंदाचा क्षण आहे आम्हाला, तर म्हणजे आमच्या जीवनातलं सार्थक झालं असं वाटतं. मुलगी असं नाही का, परंतु अपत्य काहीतरी आपल्याला झालं आहे हे महत्त्वाचं आहे.
तुम्ही ज्यावेळी
आम्हाला डॉक्टर सांगतील त्याप्रमाणे आम्ही राहत गेलो, त्याप्रमाणे औषधं, आमचं खाणं पिणं वगैरे सगळं असं केलं. आणि आम्ही नॉनव्हेज घेत नाही, काय आम्ही पूर्ण शाकाहारी आहे. त्यामुळं आम्हाला हे साध्य झालं आणि आम्हाला एक जिद्द होती की आपल्याला एक मूल व्हावं. खूप प्रयत्न केले होते, परंतु 99ला आम्हाला यश मिळालं. या डॉक्टरांच्यामुळं आम्हाला चांगलंही मिळालं.
आज आजोबा काय वाटतंय, काय फिलिंग आहे?
<laughs> आता आजोबा झालं म्हणजे आपल्या हा आनंद होणारच की. हा घरात लहान बाळ तर कुठलं नाहीच ना, आम्ही नवरा बायको दोघंच आहोत. आणि आता एक बाळ म्हणजे आता दोन्ही घराण्याला ते जोडलं गेलं ना, नाती आणि जरा फार भक्कम झाली.
माझा जन्म IVF through झाला आहे आणि असं पप्पा सांगत होते. IVF म्हणजे काय मला पण माहीत नव्हतं जास्त. आता आम्ही शिकत गेलो तसं कळत गेलं सायन्समुळे. पण मला नॅचरली म्हणजे डिलिव्हरीसाठी प्रयत्न इथं आल्यावरच पत्की सर आणि श्वेता मॅडम यांच्यामुळे झालं. आलेल्या पहिल्या दिवसापासून तिने नॅचरली होऊ दे असं ट्राय करत गेलं. लॅप्रोस्कॉपी किंवा कुठलाही इतर म्हणजे वय लहान आहे, वय 24 आहे, मग आतून दुसरं काही हे न करता नॅचरली कसं होईल यावर भर दिला आणि सक्सेस झालं.
आज आमच्या भाच्याला इथं कन्यारत्न प्राप्त झाला आहे पत्की हॉस्पिटलमध्ये आणि त्याच्या प्रयत्नामागे आमचे पत्की डॉक्टर आणि त्यांचे मिसेस उज्ज्वला पत्की डॉक्टर यांचं फार मुलांचं सहकार्य लाभलेलं आहे. कारण बऱ्याच दिवसापासून त्यांना ते प्रेग्नन्सी राहत नव्हती आणि यांच्या प्रयत्नानं ते झालेलं आहे. खरं तर आई होणं हे प्रत्येक स्त्रीचं स्वप्न असतं आणि मातृत्वाशिवाय ही स्त्री जीवन हे पूर्णच होत नाही. पण काही यांच्यामध्ये अशा काही अडचणी येऊ शकतात, शारीरिक अडचणी दोषी आहे की त्यामुळे ते त्यांना ते पूर्ण होत नाही. पण पत्की डॉक्टर यांच्या सहकार्यानं अनेकांच्या जीवनामध्ये आनंदवन फुललेला आहे आणि अनेकांना पुत्र, अनेकांना त्यांनी मुलं होण्याचे त्यांनी हे यशस्वी प्रयोग केलेले आहेत त्यांनी. त्यामुळे त्यांच्या कारणानं अनेकांच्या घरात आनंद तर फुललेलाच आहे. आणि पत्की साहेब म्हणजे डॉक्टरी पेशा हा समजून त्यांनी हे करत नाहीत. त्यांनी डॉक्टरी पेशाबरोबर त्यांनी एक सामाजिक बांधिलकी सुद्धा जपत गेलेली आहे. त्यामुळे त्यांचा सुरुवातीला छोटा असणारा दवाखाना आज एवढा मोठा वृक्ष जो झालेला आहे तर हे त्यांच्या सगळ्या त्या कार्य सेवेमुळे झालेलं आहे का हो. आणि आता त्यांच्या कार्याची व्याप्ती नुसतं आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये नसून पूर्ण भारतामध्ये आणि परदेशातसुद्धा त्यांचा कार्याचा डंका वाजलेला आहे. परदेशातून अनेक जोडपी, भारताच्या कानाकोपऱ्यातून अनेक जोडपी की ज्यांना मूल होत नाहीत, त्यांनी आपल्या आईबाप होण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी कोल्हापूरमध्ये येऊन पत्की साहेबांच्या सहकार्याने उपचार घेऊन त्यांनी त्यांचे आपले स्वप्न पूर्ण केलेलं आहे. आणि त्यांचं हे जे कार्य आहे या कार्यामध्ये त्यांच्या अर्धांगिनी उज्ज्वला पत्की मॅडम यांनीसुद्धा फार मोलाची साथ दिलेली आहे. तसेच त्यांचा स्टाफसुद्धा आहे, हा सुद्धा फार मोठा सहकार्य लाभलेला आहे आणि आम्हाला इथं कन्यारत्न प्राप्त झालं, आम्हाला फार आनंद होत आहे.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.